मी सुभाष माने. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 102 वर्षापूर्वी रुपयांची समस्या याच्यावर जो प्रबंध लिहिला, त्याच्या आधारे आपली भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली, याच्यामध्ये आपल्या बहुजन वर्गाचा, आपल्या दलित वर्गाचा काय वाटा आहे? तर हा 0% वाटा आहे. मग ह्या आर्थिक व्यवस्थेमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचं स्थान नाही. तर मग आपल्या मुलांना जे काही शिक्षण द्यायचं आहे, नोकऱ्या पाहण्याची गरज आहे, उद्योगधंद्याची गरज आहे, कारण हा या बेकारीचा प्रश्न मिटवायचा असेल तर या सगळ्या गोष्टीची गरज आहे. आज हे शासन आहे, हे आपल्या हातून शिक्षण काढून घेतलं आहे यांनी, खाजगीकरणाच्या नावाखाली नोकऱ्यांचा सत्यानाश केलेला आहे. तर या गोष्टीसाठी, ह्या गोष्टी पुढे चालू ठेवायच्या असतील, आपल्या मुलांना चांगला क्वालिटीचं शिक्षण द्यायचं असेल, आपल्या मुलांची बेरोजगारीचा प्रश्न मिटवायचा असेल, तर याच्यासाठी आपल्याला आपली आर्थिक परिस्थिती मजबूत पाहिजे. मग आर्थिक परिस्थिती का मजबूत करायची असेल तर आपले स्वतःचे कारखाने पाहिजेत. आपण कारखानदारी करू शकतोय का? नाही करू शकत. तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन बाबासाहेबांचा सहकारचा कायदा केलेला आहे, त्या सहकार कायद्याचा सपोर्ट घेऊन आपल्याला कारखानदारी उभा केली पाहिजे आहे. त्याच्यासाठी काय होतं, शेवटी आपल्यामध्ये अनेकांचे मतभेद तयार होतात. तर जिथं आर्थिकचा भाग येतो तर मतभेद येतात. तर ह्या गोष्टींना सगळ्यांना जर का फाटा द्यायचा असेल तर आपली स्वतःची आर्थिक व्यवस्था मजबूत पाहिजे. त्याच्यासाठी भारत देशामध्ये पहिली बौद्धांची आर्थिक व्यवस्था ही स्थापन केलेली आहे. बाबासाहेबांच्या विचारानुसार, बाबासाहेबांच्या प्रेरणानुसार, बाबासाहेबांचे जे बंधू आहेत आदरणीय राजरत्नजी आंबेडकर यांनी Bhimrao Ramji Ambedkar multi state cooperative limited बँकेची स्थापना केलेली आहे. आता ह्या बँकेला किमान 1.5 वर्ष पूर्ण झालेली आहेत. याची मेन शाखा ठाणे, कल्याण या ठिकाणी सुरू आहे. दुसरी शाखा नागपूर येथे सुरू आहे. आम्ही का मागे राहतोय? का आमच्याकडे बेरोजगारीचा प्रश्न नाही? का आमच्याकडे शिक्षणाचा प्रश्न आहे का आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये? तर आपल्या सांगली जिल्ह्यातील त्या बँकेची एक शाखा सुरू व्हावी ह्या हेतूनं आपण हे पाऊल उचललेलं आहे. तर या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये शाखा चालू करण्यासाठी आपल्याला किमान 4000 शेअर्स धारकांची गरज आहे. जर आपल्याकडे 4000 शेअर्स धारक होत असतील तर आपण सांगली जिल्ह्यामध्ये ती शाखा चालू करू शकतोय. याच्यासाठी माझं बौद्ध बांधवांना आव्हान आहे की आपण प्रत्येकानं आपल्या घरातील किमान एक तरी शेअर्स घ्यावा आणि आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये ही शाखा चालू करण्यासाठी आपलं प्रोत्साहन द्यावं. आता हे काही एका आपण दान वगैरे देतो असा प्रकार नाही. आपण जसं की एखाद्या कारखान्याचा शेअर्सधारक होतो, कारखाना आपल्याला साखर देतो वर्षाच्या वर्षाला, त्या प्रकारे याच्यामध्ये तुम्ही शेअर्सधारक झाल्यानंतर तुम्हाला ही बँक वर्षाच्या वर्षाला डिव्हिडंड स्वरूपात जे काय बँकेला फायदा होणार आहे त्यातील फायदा आपल्याला वाटला जाणार आहे. दुसरी गोष्ट, शिक्षणासाठी तुमच्या मुलांना मोठ्या स्वरूपाचं कर्ज लागणार आहे, तुम्हाला घरासाठी होम लोन लागणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला कर्ज दिलं जाणार आहे. आता ह्या ज्या काही बँका आहेत त्या ब्राह्मणी व्यवस्थेच्या आहेत, त्यामुळं आपण फायद्यासाठी जातीचा दाखला जोडतो तर याच ठिकाणी आपण फसलो जातोय आणि आपल्याला कर्ज देण्यास, लोन देण्यास नाकारलं जातं. तर हे न होण्यासाठी आपल्याला प्रत्येकाला हे लोन दिलं जाणार आहे. शेअर्सधारकाला याच्यामध्ये व्याजदरामध्ये 50% सूट मिळणार आहे. या ठिकाणी ठेवीला सुद्धा आकर्षक व्याजदर दिलेला आहे. महिला असेल तर 11% व्याजदर ठेवलेला आहे. तर या संधीचा फायदा घ्यावा आणि बौद्धांची स्वतंत्र अर्थव्यवस्था जी निर्माण झालेली आहे त्याला बळकटीकरण करण्यासाठी आपण सगळ्यांनी शेअर्स खरेदी करून बँकेची शाखा इथं सुरू करण्यासाठी पाठबळ द्यावं, एवढीच माफक अपेक्षा आहे. जय भीम.
जय भीम.